नमस्कार मित्रांनो, हा व्हिडिओ खूप स्पेशल आहे पुरुषांसाठी, मुलांसाठी. यामध्ये आपण पाहणार आहोत फक्त आपल्यामध्ये कोणत्या क्वालिटीज हव्यात ज्यामुळे स्त्री किंवा मुलगी लगेचच आपल्याकडे इम्प्रेस होईल. हे बघा, प्रत्येक मुलगी अशा मुलासोबत कनेक्ट होते जो ज्याचा सेन्स ऑफ ह्युमर चांगला आहे, जो जो लॉयल आहे, ज्याची बऱ्याच अशा बऱ्याच गोष्टी आहेत जे मुली मुलांमध्ये पाहतात. या उलट मुली खूप कमी बोलतात, त्या लाजाळू असतात. त्या मुलीसुद्धा असाच मुलगा शोधत असतात जो लविंग, केअरिंग आहे, ज्याच्यासोबत मुली खुश राहतात, त्याच्यासोबत मुली राहायला पण पसंत करतात. मुलींची पण रिस्पेक्ट करा, ही ती क्वालिटी आहे जी सगळ्यांमध्ये पाहिजे, पण ही आपल्याला पाहायला मिळत नाही. तुम्हाला ती पसंत असो अथवा नसो की तुम्हाला तिचा रिस्पेक्ट करायला पाहिजे. मग ती कोणतीही असो, स्त्री असो, ती छोटी असो किंवा मोठी असो, पसंत करा अथवा करू नका, पण जेव्हा तुम्ही कोणाची रिस्पेक्ट करता ना तेव्हा तुम्ही तुमची इज्जत तिच्या नजरेत वाढवत असता. जेव्हा तुम्ही स्त्रीला इज्जत देता तेव्हा ती तुम्हाला ही इज्जत देते. जर तुमच्यात ही गोष्ट असेल तर प्रत्येक स्त्री तुमच्यासोबत बोलताना सेफ फील फील करेल. मित्रांनो, तुम्ही जेव्हा कपडे घालता तेव्हा व्यवस्थित स्वच्छ असावेत. कलर कॉम्बिनेशनचा विचार तुम्ही कपडे घालताना करावा. तुम्ही काहीही कपडे घाला, पण ज्या कपड्यांमध्ये सी सिन्सिअर दिसाल असे कपडे घाला. त्यामध्ये तुम्ही स्मार्ट दिसाल, मॅच्युअर दिसाल. इनमॅच्युअर दिसत असाल तर मुली तुमच्याकडे अट्रॅक्ट होत नाहीत. म्हणून तुमचा ड्रेस सेन्स पण चांगला पाहिजे. हे बघा मित्रांनो, मुलींना ड्रिंकिंग, स्मोकिंग म्हणजेच व्यसनाधीन मुलं आवडत नाहीत. त्यामुळे होता होईल तेवढं तुम्ही त्या गोष्टींपासून लांब राहा. तर व्हिडिओ ह्या क्वालिटीज जर तुमच्यात असतील तर नक्कीच मुली तुमच्याकडे अट्रॅक्ट होतील आणि मुलींना मुली ह्याच गोष्टी समोरच्यामध्ये पाहत असतात किंवा आपल्या लाईफ पार्टनरमध्ये ह्याच गोष्टी मुली पाहत असतात. पण ह्या मुलींना गोष्टी आवडत नाहीत, त्या तुम्ही करायला नकोत. ह्या क्वालिटी लक्षात ठेवा ज्यामुळे तुमच्याकडे मुली अट्रॅक्ट होतील. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. असे नवनवीन व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हाला ऐकायला मिळतील.